की नंदिनीची निर्दोष सुटका करेल. पण प्रश्न हा आहे की ती करायची कशी?
नाही, आपल्याला काहीतरी ठोस पुरावा नक्कीच लागणार. आणि ताई, पिहू आता आपला पुरावा होईल असं मला तरी नाही वाटत.
एक्झॅक्ट. आणि तो नालायक दीपक.
नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या पंचवीस ऑगस्टच्या भागामध्ये आजचा भाग मित्रांनो एकदम धमाकेदार होणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत प्लीज बघत राहा, कारण या चौघांनी मिळून त्या दीपकला फोन काय लावलेला आहे आणि वसूने त्यांचं बोलणं चोरून काय ऐकलेलं आहे आणि त्यानंतर ती दीपकला सावध करायला जाते आणि तिचा फोन मात्र चांगला ते पाण्याच्या बादलीतच पडलेला आहे आणि त्याच्यामुळे तिला फोन मात्र काही करता आलेला नाहीये. आणि तेव्हाच त्या दीपकने माती खाऊन त्याच्या मित्राला म्हणजे सँडीला फोन करून धमकी सुद्धा दिलेली आहे. तर आता जीवाचा मित्र जो पोलीस इन्स्पेक्टर असतो मोरे नावाचा, त्याने त्या दीपकच्या मित्राचा म्हणजे सँडीचा फोन ट्रेस करायचा प्रयत्न केलेला असतो, पण ऐन वेळेला त्या सँडीने दीपकला घाबरून त्याचा सिम कार्डच तोडून टाकलेला असतं. त्यामुळे आता जीवा आणि पार्थ त्या मित्रापर्यंत म्हणजे सँडीच्या मित्रापर्यंत तर काही पोहोचू शकलेले नाहीयेत, पण अजून एक धागा त्यांच्या हाती लागलेला आहे आणि तो धागा म्हणजे चक्क रेखाताईने नंदिनीला फोन केलेला असतो आणि तिला हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतलेलं असतं. तर तेव्हा आता जीवा आणि नंदिनी दोघे सुद्धा आता हॉस्पिटलमध्ये जायच्या तयारीत आहेत आणि तिथे गेल्यानंतर तो सँडी मात्र आता यांच्या हाती लागेल अशी शक्यता मात्र दिसत आहे. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. यांचं सिक्रेट म्हणजे या चौघांचं सिक्रेट प्लॅनिंग सुरू झालेलं आहे मित्रांनो. जीवा लगेचच दरवाजा बंद करतो आणि सिक्रेटली एकदम हळू आवाजात या तिघांना विचारतो, आपल्याला आता करायचंय काय आहे की नंदिनीला निर्दोष मुक्त करायचं आहे, पण प्रश्न आहे की करायचं कसं? तर काव्या सुद्धा म्हणते हो बरोबर आहे तुमचं आणि काहीतरी ठोस पुरावा तर नक्कीच लागणार आहे आपल्याला. आणि अगं ताई पिहू तर आता आपला पुरावा होईल असं मला तर काही नाही वाटत. तर जीवा म्हणतो एक्झॅक्टली, आणि तो नालायक दीपक त्याला तर आपण पुरावा म्हणून आणूच शकत नाही. तर पार्थ म्हणतो हो बरोबर आहे आणि पुरावा शोधायला ना काहीतरी म्हणजे कुठला तरी धागा सापडायला पाहिजे. तर नंदी नंदिनी सुद्धा म्हणते हो काहीतरी धागा नक्कीच सापडेल, कारण ना कुठला सुद्धा प्राईम क्राईम जो असतो ना शंभर टक्के नसतो, कुठला तरी पुरावा मागे राहतोच जो ना आपल्याला पुराव्याकडे लीड करतो. तर तिचं बोलणं ऐकल्यानंतर पार्थ म्हणतो हो करेक्ट आहे आणि आपल्याला ना लीड काहीतरी लीड सापडायला हवा. तर काव्या सुद्धा म्हणते हो ते बरोबर आहे, पण कुठनं शोधायचा हा लीड? असं तिने बोलल्यानंतर आता सर्वजणच विचार करू लागतात आणि त्यांचं बोलणं मात्र सुरूच असतं. आणि त्यांची चर्चा झाल्यानंतर काव्या म्हणते अरे किती चर्चा केली तरी सुद्धा आपल्या हाती काही लीड लागलेलंच नाहीये. तर पार्थ म्हणतो असं वाटतंय की सगळे रस्तेच बंद झालेले आहेत. तर काव्या म्हणते तेच तर, फिरून फिरून आपली गाडी तिथेच अडकलेली आहे. असं ती बोलत असताना आणि पार्थ सुद्धा बोलत असताना जीवाच्या मात्र डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच सुरू असतं. आणि मित्रांनो बहुतेक आता त्याला लीड मिळालेली आहे आणि तो एकदमच म्हणतो अरे बापरे गाडी रस्ता लीड सापडला सापडला लीड. तर नंदिनी आता जीवासमोर येते आणि त्याला विचारते अहो जीवा तुम्ही काय बोलताय, आम्हाला तर काहीच कळत नाहीये. तर जीवा आता नंदिनीला म्हणतो अगं नंदिनी तुला आठवतंय का लग्न मंडपात परत येताना ना माझा दीपक सोबत ऑलरेडी ऑलमोस्ट ऍक्सिडेंट झालाच असता आणि तेव्हा त्याचा कारचा ड्रायव्हर खाली उतरला आणि मी सुद्धा खाली उतरलो. आणि असं त्यानं सांगितल्यानंतर आता नंदिनीला तो क्षण आठवू लागतो ज्यावेळेस जीवा खाली उतरलेला असतो आणि दीपकचा ड्रायव्हर म्हणजे सँडी खाली उतरलेला असतो आणि त्या दोघांच्या मध्ये शाब्दिक बाचाबाची झालेली असते. तेव्हा जीवा त्याच्यावरती ओरडत असतो अरे आता ऍक्सिडेंट झाला असता म्हणजे कशी गाडी चालवतोयस तू? तर तेव्हा सँडी त्याला म्हणालेला असतो की साहेब जरा मला माफ करा, गाडीमध्ये पेशंट आहे ना त्याच्यामुळे माझं लक्ष नव्हतं. आणि आता नंदिनीला ते आठवल्यानंतर नंदिनी जीवाला म्हणते हो तुम्ही बरोबर बोलताय. तर आता या दोघांच्या सुद्धा ती गोष्ट लक्षात येते. तेव्हा पार्थ म्हणतो म्हणजे हा जो कोणी माणूस आहे ना तो दीपक सोबत नक्कीच सामील असणार आहे. तर काव्या सुद्धा म्हणजे म्हणते अरे बापरे म्हणजे तो दीपकचा साथीदार असणार आहे. तर जेव्हा म्हणतो हो हा साथीदार हा साथीदारच आपला लीड आहे आणि आता हा साथीदारच आपल्या कामी येऊ शकतो, पण हा साथीदार सापडणार कुठे असा तो आता प्रश्न उपस्थित करतो. आणि मित्रांनो यांना तर काही माहिती नसतं, म्हणजे यांना काही कल्पना नसते की तो सँडी म्हणजेच रेखाताईचा भाऊ आहे.
आणि आता या चौघांची चर्चा सुरू असते. तर इकडे हॉस्पिटलमध्ये सँडी खूपच घाबरलेला असतो आणि तो त्याच्या ताईला विचारतो, अगं ताई माझ्या बाळाला काही होणार तर नाही ना गं? तर ताई त्याला धीर देऊ लागते, त्याला म्हणते बघ बाळाला काही सुद्धा होणार नाही, आपल्या बाळावरती सर्जरी सुरू आहे ना, मग ते बाळ लवकर बरं होईल, तू नको रे काळजी करूस. असं ते दोघे बोलत असताना आता डॉक्टर ऑपरेशन थिएटरच्या बाहेर येतात. तर आता सँडी घाबरत घाबरतच डॉक्टरांना विचारू लागतो, डॉक्टर सर्जरी कशी झाली आणि माझं बाळ सुखरूप आहे ना? तर डॉक्टर मात्र शांतच असतात. तर तेव्हा ती ताई सुद्धा घाबरते आणि डॉक्टरांना विचारते, काय झालं डॉक्टर, तुम्ही बोलत का नाही आहात आणि सगळं काही ठीक आहे ना? आणि ती घाबरूनच विचारते, हे बघा बाळाचं काही बरं वाईट झालेलं नाहीये ना? तर आता डॉक्टर म्हणतात नाही नाही बाळाला काही झालेलं नाहीये, पण सर्जरी मात्र फेल झालेली आहे. असं डॉक्टरांनी सांगितल्यानंतर मात्र हे दोघे सुद्धा जाम घाबरतात. तर सँडी विचारतो, म्हणजे बाळाच्या जीवाला धोका तर काही नाहीये ना? तर डॉक्टर म्हणतात नाही नाही आता तर काही सांगता येणार नाही, बाळाला ना आम्हाला पुन्हा पेटीत ठेवावं लागलेलं आहे, बाळाची तब्येत खूपच सिरियस आहे आणि पुढचे चोवीस तास ना बाळासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. असं सर्व काही सांगून डॉक्टर तिथून निघून जातात. तर आता सँडी डोक्याला हातच लावतो आणि म्हणतो, अरे बापरे, डॉक्टरांनी चोवीस तास सांगितलेले आहेत, यामध्ये माझं बाळ कसं काय बरं होईल, असा तो सर्व काही विचार करून खूप घाबरत असतो. तर आता इकडे घरामध्ये नंदिनी या तिघांना म्हणते, मी सांगते आपण या साथीदारापर्यंत कसं पोचायचं ते. तर जीवा तिला विचारतो ते कसं? तर नंदिनी सांगते आपण ना त्याच्यापर्यंत दीपकच्या मदतीने पोचायचं. तर जीवा तिला म्हणतो, अगं दीपकच्या मदतीने काय बोलतेस तू? अगं ज्या माणसामुळे आपण चक्रव्यूहामध्ये अडकलेलो आहे आणि त्याच माणसाची आपण मदत घ्यायची? अजिबात नाही, अजिबात आपण त्या दीपकची मदत घ्यायची नाही. तर नंदिनी सांगू लागते, अहो जरा तुम्ही माझं ऐका तरी. तर तेव्हा पार्थ सुद्धा तिचं ऐकून घ्यायला मनस्थितीतच नसतो. तो सुद्धा तिला म्हणतो, हे बघा नंदिनी, त्या दीपकची मदत तर आपल्याला अजिबात नको आहे आणि तो दीपक आपल्याला का मदत करेल? असं तो बोलत असताना काव्या सुद्धा त्याच्या मागे सूर ओढते, म्हणते नाहीतर काय. आणि नंदिनी ताई नाही नाही तू हा विचार करू नकोस, त्या नालायक दीपकची आपल्याला मदत नकोच आहे. अगं तो तुला मूर्ख बनून गेलेला आहे दीपक, तुला कळत कसं काय नाहीये? तर नंदिनी तिला सांगते, आता ना आपण त्याला मूर्ख बनवूयात, हा दीपकच ना आपल्याला त्याच्या साथीदारापर्यंत घेऊन जाईल. तर तेव्हा जीवा परत तिला टोकत असतो. तर नंदिनी त्याला म्हणते, ऐका ना जीवा माझं, प्लीज ऐका. तर तिने असं म्हटल्यानंतर आता जीवा म्हणतो, बरं ठीक आहे, कसं ते सांग आता. तर आता नंदिनी त्या तिघांना एका मागोमाग एक सर्व काही प्लॅनिंग सांगू लागते आणि तिने ठरवलेलं असतं की आता दीपकला बरोबर आपल्या कचाट्यात पकडायचं आणि त्याच्या माध्यमातून आपण सँडीपर्यंत पोहोचायचं. तर तिचं प्लॅनिंग ऐकल्यानंतर काव्या मात्र जाम इम्प्रेस होते आणि नंदिनीला म्हणते, अगं ताई काय डोकं चालवलेलं आहेस ग तू, एक नंबर प्लॅन आहे तुझा. तर जीवा सुद्धा इम्प्रेस होतो आणि म्हणतो, एक्झॅक्टली हा खूप छान प्लॅन आहे आणि हा नक्की वर्क होईल. तर पार्थ सुद्धा म्हणतो, हो मला सुद्धा हे पटलेलं आहे आणि आपण एक काम करूयात, आता वेळ नको घालवायला, आपण पटकन हा प्लॅन एक्झिक्यूट करूयात. असं तो म्हणत असताना इतक्यातच दरवाजा वाजवल्याचा आवाज होतो आणि यांचा बहुतेक प्लॅन एक्झिक्यूट करायचा राहूनच जातो. तर दरवाजा वाजवल्याचा आवाज आल्यानंतर हे चौघे जण एकमेकांच्याकडे बघू लागतात आणि पार्थ म्हणतो, ठीक आहे ठीक आहे मी बघतो कोण आहे ते, असं म्हणून तो दरवाजा उघडतो. इतक्यात ती ताई झाडू पोछा करायसाठी तिथे आलेली असते. तर जेव्हा त्या ताईला म्हणतो, आशा ताई तुम्ही जरा थोड्या वेळाने याल का प्लीज, असं तो म्हणत असताना नंदिनी जीवाला म्हणते, अहो नाही नाही, त्यांना त्यांची कामं करू देत, आपल्यामुळे त्यांचं काम थांबायला नको ना. तर काव्या म्हणते, बरं ठीक आहे असू देत, आशा ताई तुम्ही तुमचं काम करा. आणि या तिघांना म्हणते, आपण एक काम करूयात, आपण आपल्या आमच्या रूममध्ये जाऊन बोलूयात ना, असं तिने सांगितल्यानंतर आता हे चौघे सुद्धा पार्थच्या रूममध्ये जाऊ लागतात आणि ते पार्थच्या रूममध्ये जात असताना नेमकं आता इथे मंजू त्यांच्याकडे बघते आणि ते चौघे एकदम चोर पावलाने पार्थच्या रूममध्ये गेलेले तिला दिसतात. तर आता मंजूचं डोकं चालू लागतं, ती मनातल्या मनात म्हणते, अरे बापरे हे चौघे इथं काय करतायत आणि हे पार्थच्या रूममध्ये कसे काय गेले आणि इथे नक्की काहीतरी गडबड आहे, वसुताईला सांगायलाच हवं, असं म्हणून आता ही वसूकडे लगेचच निघून जाते. तर इकडे वसू आरशासमोर उभी असते आणि ती खूपच खुश असते. ती रम्याला सांगत असते, अगं रम्या, त्या नंदिनीला हरवल्यापासून मला तिला चितपट केल्यापासून माझ्या चेहऱ्यावरती जरा जास्तच ग्लो आलेला दिसत आहे ग. तर ती असं आनंदात सांगत असते. मात्र रम्या इकडे जरा विचारातच पडलेली असते आणि तिला नुसतं हो हो असंच बोलत असते. तर वसू आता रम्याजवळ जाते आणि काय ग तू नुसतं हो हो म्हणत आहेस, आणि कसला एवढा विचार करतायस ग ही मुली तू? तर रम्या तिला म्हणते, अगं आई, आपण आपलं जिंकणं लवकर जरा जास्त सेलिब्रेट करत आहे असं वाटत नाहीये का तुला? तर तेव्हा वसू हसते आणि तिला विचारते, अगं पण तुला का वाटते असं? तर रम्या तिला म्हणते, अगं आपण असा कुठला पुरावा मागं ठेवलेला नाहीये ना ज्यामुळे तो नंदिनीला सापडेल आणि ती आपल्याला पकडू शकेल असा? तर वसू तिला म्हणते, अगं रम्या असं काही सुद्धा नाहीये आणि तू उगीच जास्त विचार करतेस. तर रम्या म्हणते, अगं तसं नाहीये गाई, मला राहून राहून सारखं असं वाटतंय की त्या नंदिनीच्या हाती काही लागलं तर आणि तिने आपल्याला अडकवलं तर, आणि अगं कारण ना आपण तिला एकटं पाडू शकलेलो नाहीये. पार्थ, काव्या, जीवा सगळे सगळेजण तिच्याबरोबर आहेत आणि जर त्यांनी मिळून काही केलं तर, असं ती म्हणत असताना वसू तिला म्हणते, अगं असं काही सुद्धा होणार नाहीये. अगं नंदिनीला खांदा देण्यापलीकडे ते तिघे काही सुद्धा करू शकत नाहीत. अगं काव्या बहीण म्हणून आणि जीवा नवरा म्हणून आणि पार्थ तर मित्र म्हणून फक्त ते तिघे ना खांदा देऊ शकतील, बाकी काही सुद्धा करू शकणार नाहीत. अगं उलट ते तिघे ना त्या तिला सांगतील की वसू त्याच्या नादी लागू नकोस, कारण आपल्याकडे कुठलाच पुरावा नाहीये असं ती बोलत असताना एकदमच मंजू तिथे एंट्री घेते आणि दरवाजा बंद करून त्या दोघींच्या समोर येते आणि वसूला म्हणते, अगं ताई ते पुरावा मिळवू शकत नाहीत, हा तुझा भ्रम आहे आणि हा तुझा जो भ्रमाचा भोपळा आहे ना ते कधी सुद्धा फोडू शकतात. तर वसू तिला म्हणते, अगं मंजू तू हे काय बोलतेस? तर मंजू म्हणते, अगं ताई जे खरं आहे ना तेच मी सांगते, तुम्ही दोघे ना इथे तुम्ही दोघी इथे खोलीमध्ये बसून डाव खेळत असता, पण आता बाहेर जे काही झाले ना ते मी आता बघून आलेली आहे. तर रम्या घाबरूनच मंजूला विचारते, अगं मावशी तू काय बघितलंस? तर मंजू तिला सांगते, मी ना आता पार्थ, जीवा, काव्या आणि नंदिनीला एकत्र बघितलेलं आहे आणि त्यांचं काहीतरी सुरू आहे. आणि वसूला म्हणते, ते नक्कीच तुझ्या विरोधात काहीतरी शक्कल लढवत आहेत. तर वसू म्हणते, असं जर असेल ना तर ते वेळीच हाणून पाडलं पाहिजे. ही वसुंधरा त्यांच्यापेक्षा चार पावलं नेहमीच पुढे असेल आणि हे चौघेजण मिळून काय काहीतरी करतायत ना, मग आता बघा मी काय करते ते. तर या तिघींचं इकडे बोलणे असं काहीतरी सुरू असतं आणि इकडे हे चौघे मात्र प्लॅनिंगला सुरुवात करायच्या तयारीत असतात आणि ते पार्थच्या रूममध्ये येऊन त्यांनी खोलीचा दरवाजा सुद्धा बंद केलेला असतो. तर नंदिनी आता जीवाला सांगू लागते, हे बघा एकदम शांतपणे आणि पेशन्स ठेवून त्याच्याशी तुम्ही बोला, तो किती सुद्धा ट्रिगर करायचा प्रयत्न करत असेल ना तरी सुद्धा तुम्ही तुमचा ताबा काही सोडू नका, ठीक आहे का, कळालं का माझं बोलणं तुम्हाला, असं ती विचारते. तर तेव्हा जीवा आणि पार्थ सुद्धा हो असं म्हणून मान डोलावतात आणि आता नंदिनी आपला फोन जीवाच्या हातामध्ये देते. तर तेव्हा जीवा सुद्धा लगेचच दीपकला फोन लावतो. तर मित्रांनो आता इकडे दीपक नंदिनीचा फोन बघतो आणि म्हणतो, अरे बापरे नंदिनीचा फोन, असं म्हणून तो फोन उचलतो आणि डायरेक्टच काही न विचार करता हे नंदू डार्लिंग असं बोलायला सुरुवात करतो. तेव्हा इकडे जीवा मात्र चांगलाच भडकतो. तर नंदिनी लगेचच त्याला शांत करायला शांत करून टाकते. तर आता दीपक पुढे म्हणतो, बाय the way पण हा माझा नवीन नंबर तुझ्याकडे कसा काय आला गं? अरे आता आता माझ्या लक्षात आलं, हो हो तू मला खूप मिस करत होतीस ना, बरोबर आहे ना? आणि परत थोडासा सिरियस होऊन विचारतो, एक्झॅक्टली कुठून मिळाला हा माझा नंबर तुला? तर आता इकडून नंदिनी बोलायच्या ऐवजी जीवा बोलतो, का तुला शॉक बसला का? आणि त्याचा आवाज ऐकल्यानंतर इकडे दीपक जरासा भडकतोच. तर दीपक त्याला विचारतो, अरे कोण आहेस तू? तर जीवा म्हणतो, ज्याने तुला फोडून काढलेला होता ना तोच आहे मी जीवा, आणि माझा मार विसरलेला आहेस का? तर आता दीपक मोठमोठ्याने हसू लागतो आणि म्हणतो, अरे तुझा वार सोड रे जीवा, मी तुमच्या घरामध्ये येऊन तुम्हाला कोणाला न हात लावता तुमच्यावर जो वार केला ना त्याचं काय बोल. आणि म्हणतो, अरे ऐक ना, हे बघ परत जर काही साक्ष वगैरे द्यायची असेल ना तर मला बोलव, हा बंदा हाजीर है, असं म्हणून तो मोठमोठ्याने हसू लागतो. तर जीवा त्याला म्हणतो, अरे आता तू कशाला, तुझा काही सुद्धा उपयोग नाही रे आता, कारण तुझ्यापेक्षा खूप मोठा पुरावा घेऊन येणार आहे मी. तर दीपक त्याला म्हणतो, अरे आता माझ्यापेक्षा मोठा पुरावा कोणी सुद्धा नाहीये, मीच आहे तुझा मोठा हुकमी एक्का, आणि हा जो काही हुकमी एक्का आहे ना तो आता तुमच्या काही सुद्धा उपयोगाचा नाहीये, कारण मी घरी येऊन जरी खरी कबुली दिली ना तरी सुद्धा कोणाचा सुद्धा त्याच्यावरती विश्वास बसणार नाहीये आणि नंदिनीवरती विश्वास ठेवायला तुम्हाला कोणालाही कुठलाही पुरावा मिळणार नाही. तर जीवा त्याला सांगतो, अरे कधी कधी एखादा हुकमी एक्का सुद्धा ना बिनकामी ठरतो आणि एखादा जोकर सुद्धा गेम जिंकवून देतो. तर दीपक म्हणतो, जोकर कोण जोकर? तर जीवा त्याला म्हणतो, अरे मला एक गोष्ट सांग, तू एकट्यानेच नंदिनीला किडनॅप केलं होतंस का? तुझ्याबरोबर होता ना तो तुझा ड्रायव्हर साथीदार फॉर जोकर?
असं जीवाने म्हटल्यानंतर आता दीपकची मात्र बोलतीच बंद होते. तर जीवा त्याला विचारतो, काय रे काय झालं, बोलती बंद झाली का तुझी? तर दीपक त्याला म्हणतो, अरे कोण कोण साथीदार? तो तो ड्रायव्हर तो ड्रायव्हर काय माझा साथीदार नव्हता, फक्त पैसे देऊन बोलवलेला एका एक गरजू होता तो, बाकी कोणी सुद्धा नव्हता तो. तर जीवा त्याला म्हणतो, अरे असू दे ना भाई, त्या गरजूला फक्त एकदाच गरज पडेल असं काही आहे का? आता मी त्याला शोधणार, बोलतं करणार आणि लवकरच ना तुला बेल नाही तर आयुष्यभराची जेल होणार. तर दीपक त्याला म्हणतो, अरे जा रे, आणि कुठं शोधणार आहात तुम्ही त्याला? तर जीवा त्याला म्हणतो, अरे त्याचं टेन्शन तू नको घेऊस, जशी तुझी गल्ली शोधून तुला फोडून काढला होता ना तसंच त्या साथीदाराला सुद्धा शोधून काढू आम्ही. अरे आता नाही का तुझा हा नवीन नवीन नंबर आम्ही मिळवला. आणि आता तेव्हा परत दीपकची बोलती बंद होते. तर जीवा त्याला म्हणतो, एक एक मिनिट, काही बोलावं सुचत नाहीये का तुला? आणि नीट लक्ष देऊ नाही, तुला ना शेवटची वॉर्निंग द्यायसाठी हा फोन केलेला आहे, शेवटचे काही दिवस सुखाने जगून घे. आणि हो अजून एक खडी फोडायची प्रॅक्टिस करायची मात्र विसरू नकोस, कारण लवकरच तुला आणि तुझ्या वसुंधरा मॅडमला ना एकत्र खडी फोडायला पाठवणार आहोत. असं आता जीवा बोलत असताना दीपक मात्र फोन ठेवून देतो आणि मनातल्या मनात म्हणतो, अरे बापरे, हे खरंच त्या सँडीला शोधून काढतील का? तर आता इकडे फोन कट झाल्यानंतर काव्या म्हणते, काय सॉलिड घाबरला होता तो नालायक दीपक. आणि नंदिनीला म्हणते, अगं ताई तुझा प्लॅन वर्क होतोय असं वाटतंय मला. तर पार्थ सुद्धा म्हणतो, हो बरोबर आहे. आणि आता ना दीपक घाबरून त्याच्या साथीदाराला फोन करेल. आणि नंदिनी म्हणते, आणि हो बरोबर आहे, आणि जीवा ना त्यांच्या इन्स्पेक्टर मित्राला फोन करतील. असं ती बोलत असताना आता इकडे बाहेर वसू आलेली असते आणि ती कान लावून त्यांचं बोलणं ऐकत असते आणि बहुतेक आता यांचा सगळ्यांचा प्लॅन आता फुस होणार आहे असं वाटतंय. तर नंदिनी पुढे म्हणते, आणि ते इन्स्पेक्टर ना त्याचा लास्ट कॉल ट्रेस करतील आणि त्याच्या साथीदाराचा ॲड्रेस ट्रेस करतील. तर जीवा म्हणतो, आणि एकदा का त्या साथीदाराचा ॲड्रेस ट्रेस झाला की मग आपण त्याच्यापर्यंत पोहोचायचं आणि त्याच्याकडून सगळं काही कबूल करून घ्यायचं. ऐकलं तर ठीक, नाही ऐकलं तर प्रेमाने किंवा धमकावून समजावू त्याला, असं तो पार्थकडे बघून बोलतो. तर तेव्हा पार्थ सुद्धा आपली मान डोलावतो. तर जीवा पुढे म्हणतो, एकदा का तो आपल्या समोर आला ना की मग आपला आपल्याला वसुआत्याचा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर आणता येईल. आणि आता हे ऐकल्यानंतर इकडे बाहेर वसू मात्र जाम घाबरते आणि म्हणते, हा असा आहे का, म्हणजे हा प्लॅन आहे का नंदिनीचा? अरे बापरे, दीपकला ना दीपकने जर त्या साथीदाराला त्याच्या फोन केला तर मी कायमची अडकून पडेन. आणि नाही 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 आता मला काहीतरी केलं पाहिजे, लगेचच दीपकला फोन करून कळवलं पाहिजे की त्याला फोन करू नकोस असं म्हणून ती परत आपला कान जरासा दरवाजाला लावते आणि आतून काही आवाज येत नाही म्हटल्यानंतर लगेचच ती गडबडीने मागे वळते आणि जात असताना ती आशा ताईला धडकते आणि तिच्या हातामध्ये जी पाणी पुसायसाठी आणलेलं पाण्याची बादली असते त्या पाण्यामध्येच वसूचा फोन मात्र पडतो. आणि वसू मात्र काही विचार न करता नेहमीप्रमाणे त्या आशाताईवरती जोराने ओरडू लागते. तिला म्हणते, अगं मूर्ख आहेस का तू, असं ती बोलल्या बोलल्या आता या चौघांना आतमध्ये वसूचा आवाज जातो आणि या चौघांना तर धक्काच बसतो आणि हे चौघे तडकच बाहेर जाऊ लागतात. आणि वसू मात्र आता तिच्यावरती अजून ओरडतच असते, अगं मूर्ख आहेस का तू, अगं धक्का लागला मला मला तुझा आणि माझा फोन पडला या पाण्यामध्ये, असं म्हणून ती आता फोन लगेचच त्या पाण्याच्या बाहेर काढते. तर आता इकडे हे चौघे बाहेर येतात आणि नंदिनी आशाताईला विचारते, काय झालं, का ओरडत आहेत या तुझ्यावरती? तर आता आशाताई सांगू लागते, अहो काही नाही, वसू आत्या ना इथं दाराच्या बाहेर उभ्या होत्या आणि माझा धक्का लागला आणि त्यांचा फोन ना इथे माझ्या बादलीत पडला. तर आता ते आशाताईचं बोलणं ऐकल्यानंतर या चौघांना धक्काच बसतो आणि काव्या आता आशाताईला विचारते, आशाताई वसू आत्या आमच्या खोलीच्या दरवाजाच्या बाहेर होत्या. तर आता आशाताई त्या सगळ्यांच्या समोर हो असं सांगते. तर आता वसू आशावरती ओरडू लागते, तिला म्हणते, अगं खोटं बोलतेस तू, असं ती म्हणत असताना काव्या आजूबाजूला काही बघत नाही, डायरेक्ट ती वसूच्या अंगावरती जाते आणि तिला विचारते, काय करत होता आमच्या खोलीच्या बाहेर, काय करत होता? तर आता वसूची सुद्धा बोलती बंद झालेली असते आणि ती घाबरून इकडे तिकडे बघू लागते. तर आता दुसरीकडे दीपक आता सँडीचाच विचार करत असतो. तो म्हणतो की अरे दीपक, रिस्क घेण्यात काहीच अर्थ नाही आहे आणि हा सँडी कुठे आहे ना ते मला सुद्धा माहिती नाहीये. आणि थोडा विचार करून तो म्हणतो, आणि जर हा सँडी ना जीवाच्या हाती जर लागला तर मग माझा खेळ मात्र खलास, आणि नाही नाही सँडीला फोन मात्र करायलाच हवा, असं म्हणतो. आता लगेचच आपला मोबाईल हातामध्ये घेतो. तर इथे इकडे आता सँडी हॉस्पिटलमध्ये गणपती बाप्पा समोर उभा असतो हात जोडून, देवा अरे माझ्या बाळाला बरं कर रे आणि पुढचे चोवीस तास त्याच्यासाठी खूप खूप महत्वाचे आहेत आणि माझ्याकडून जर काही चुकलं असेल ना तर मला माफ कर, पण माझ्या बाळा बाळाला तेवढं बरं कर, असं तो बाप्पा समोर प्रार्थना करतच असतो. इतक्यातच दीपकचा फोन सँडीच्या मोबाईलवरती येतो आणि त्याच्या फोनची रिंग जोराने वाजत असते. तर तेव्हा सिस्टर तिथे येते आणि दीपकला म्हणते, सर हे हॉस्पिटल आहे, प्लीज तुमचा फोन सायलेंटवरती करा. तर तेव्हा दीप सँडी म्हणतो, हो हो ठीक आहे, सॉरी सॉरी, असं म्हणून तो आता दीपकचा फोन रिसीव्ह करतो. तर आता दीपक त्याला लगेचच विचारतो, अरे सँडी कुठं आहेस तू? तर सँडी त्याला म्हणतो, अरे एक प्रॉब्लेम झालाय रे, माझं बाळ खूप आजारी आहे. तर दीपक त्याला विचारतो, बरं ठीक आहे, मला एक्झॅक्टली सांग तू नेमकं कुठं आहेस? तर तेव्हा सँडी म्हणतो, अरे मी मुंबईत आहे. तर दीपक त्याच्यावरती भडकतो, अरे मुंबईत कुठं आहेस ते सांग. तर तेव्हा सँडी त्याला म्हणतो, अरे काय झाले पण इतके डिटेल्स कशासाठी हवे तुला? तर दीपक त्याला म्हणतो, अरे मी तुला विचारतोय तेवढं सांग. तर सँडी म्हणतो, अरे मी आहे इथंच आहे, दादरला आहे. तर तेव्हा दीपक त्याला म्हणतो, अरे तू एक काम कर आता, तू डायरेक्ट स्टेशनला जा, तिथे गाडी पकड आणि इथून तडीपार हो. तर तेव्हा सँडी त्याला म्हणतो, अरे दीपक हे तू काय बोलतोयस, इथे माझं बाळ आजारी आहे, त्याला पेटीत ठेवलंय आणि तू हे काय सांगतोयस मला? तर तेव्हा दीपक त्याच्यावरती जोराने ओरडतो ओरडतो आणि त्याला धमकीच देतो, अरे बघ सँडी, तुला ना पेटीत पार्सल करून पाठवायची वेळ आणू नकोस माझ्यावरती. अरे मी तुला जेवढं सांगतोय ना तेवढं कर, नाहीतर ना तुझं बाळ ना तुला बाबा म्हणायला सुद्धा राहणार नाही, मुंबईमधून गायब व्हायचं, माझं सगळं लक्ष आहे तुझ्यावरती, कळलं का तुला? असं म्हणून तो आता फोन कट करून टाकतो. तर आता त्याचा फोन झाल्यानंतर सँडी मात्र घाबरू लागतो आणि म्हणतो, अरे बापरे आता काय करू मी? तर आता इकडे काव्याने विचारल्यानंतर पार्थ वसूला विचारतो, सांग ना वसू आत्या का आली होतीस तू इकडे? तर वसू म्हणते, अरे माझा फोन बंद पडलाय, तो आधी मला सुरू करू देत मग बोलूयात आपण. तर असं ती बोलत असताना काव्या तिच्यावरती परत ओरडते, अहो तुमच्या सोयीने बोलायला आम्ही काही ते मोकळे बसलेलो नाहीये, कळलं का तुम्हाला? असं म्हणून ती तिच्या हातामधला मोबाईल खेचून घेते आणि आशाताईला म्हणते, आशाताई हा फोन नेऊन तांदळामध्ये ठेवा, ठीक होईल तो. तर वसू म्हणते, अगं माझा फोन आहे तो. तर काव्या तिच्यावरती परत ओरडते, म्हणते नका फोनची काळजी करू, तुमचा फोन ना मी ठीक करते. असं ती बोलत असताना आशाताई मात्र तिथून निघून जाते फोन घेऊन. तर वसू तिला थांबवायचा प्रयत्न करत असते. काव्या म्हणते, अहो तुम्ही ते जाऊ देत, अगोदर माझा ऐका इकडे, आणि काय करत होता तुम्ही आमच्या रूम बाहेर? असं ती जोराने ओरडूनच तिला विचारते. तर वसू सुद्धा आता तिच्यावरती ओरडते, म्हणते तू कोण होतीस ग मला विचारणारी, घर माझं आहे, मी हवं तिथं फिरेन. तर काव्या तिला म्हणते, हो अच्छा असं आहे का, तुमचं घर आहे का, मग तुमच्याच घरामध्ये खोटेपणा करताना लाज नाही वाटली का तुम्हाला? तर वसू तिला म्हणते, अगं माझी लाज काढतेस का तू? असं म्हणून त्या दोघी जोर जोराने भांडू लागतात. तर तेव्हा आता नंदिनी मध्ये पडते, म्हणते बास बास, आणि काव्याला म्हणते, अगं काव्या बास कर, आणि कशाला बोलतेस तू काही पण, शांत हो जरा. आणि ती वसूला सुद्धा म्हणते, आणि आत्या तुम्ही सुद्धा जरासं शांत व्हा. तर वसू म्हणते, अगं ही बघ ना कसं बोलते ते. तर पार्थ आता वसूला म्हणतो, अगं आत्या काय करतेस तू हे? तर वसू त्याला म्हणते, बघ तुझ्या बायकोला अगोदर समजाव, सारखं मांजरीसारख्या अंगावर येते माझ्या. तर काव्या तिला म्हणते, मग तुम्ही काळ्या मांजरीसारखं कशाला घुसमटत असता माझ्या रूमच्या बाहेर? तर वसू तिच्यावरती ओरडते आणि म्हणते, बघ मी काव्या तुला शेवटचं सांगताय ना, सोड माझा. असं म्हणून परत त्या दोघी एकदम मांजरीसारखं भांडू लागतात. तर आता नंदिनी परत त्या दोघींच्या मध्ये पडते आणि म्हणते, बास बास आता भांडू नका तुम्ही. आणि ती आता पार्थ आणि जीवाला म्हणते, पार्थ जीवा तुम्ही ते महत्वाचं काम करत होता ना ते करून घ्या ना प्लीज, असं म्हणून ती परत त्या दोघांना आतमध्ये पाठवते. आणि आता हे दोघे सुद्धा नंदिनीचं ऐकून लगेचच खोलीमध्ये जातात. तर वसू लगेचच तिथून सटकायचा प्रयत्न करत असते आणि काव्या परत आता वसूचा हात पकडते आणि तिला खेचते आणि तिला म्हणते, काय कुठं चाललात आत्या तुम्ही, आणि चोरी पकडली गेली म्हणून लगेच पळ काढताय का तुम्ही, आणि आज तर ना मी तुम्हाला सोडणारच नाहीये, असं बोलत ती रागारागानेच वसूच्या डोळ्यात बघत असते. आणि ते बघत असताना इकडे नंदिनी सुद्धा घाबरलेली असते. ती विचार करते की अरे बापरे आता ही काव्या काय करते कोणाला माहिती. तर आता इकडे हे दोघे आतमध्ये आल्यानंतर पार्थ जीवाला म्हणतो, अरे त्या दीपकने ना त्याच्या साथीदाराला फोन केलेला असेल, तू तुझ्या त्या मोरे मित्राला फोन कर आणि विचार.
तर जीवा सुद्धा म्हणतो हो मी विचारतो असं म्हणून तो त्याच्या मित्राला फोन लगेचच लावतो आणि त्याच्या मित्राने फोन उचललेला सुद्धा असतो. तो आता जीवा त्याला सांगू लागतो, हे बघ जे म्हणजे जे काही सर्व प्लॅनिंग असतं ते सर्व काही जीवा आता त्या त्याच्या मित्राला सांगू लागतो आणि त्याने पक्की अशी फिल्डिंग सुद्धा लावून ठेवलेली असते. तर आता इकडे हॉस्पिटलमध्ये दीपकचा फोन येऊन गेल्यानंतर सँडी मात्र जाम घाबरलेला असतो आणि तो विचारातच पडलेला असतो की आता इथून निघायचं का आपल्या बाळासाठी थांबायचं. तेव्हा त्याला आता डॉक्टरांचे शब्द आठवत असतात. डॉक्टर म्हणालेले असतात की तुमच्या बाळांना आम्हाला परत पेटीत ठेवावं लागलेलं आहे आणि तुमच्या बाळाची तब्येत खूपच सिरियस आहे, पुढचे चोवीस तास बाळासाठी खूपच इम्पॉर्टंट आहेत असं त्याला सर्व काही आठवत असतं आणि बहुतेक तो आता हॉस्पिटलमध्ये थांबायचा निर्णय घेतो. तर आता इकडे जीवाने त्या मोरे इन्स्पेक्टरला फोन लावलेला असतो आणि फोन लावून झाल्यानंतर तो आता पार्थला म्हणत असतो मला लवकरात लवकर ना मोरेकडून रिव्हर्ट यायला हवा आणि मला काही सुद्धा करून ना त्या साथीदाराचा ऍड्रेस हवा आहे. तर पार्थ त्याला थोडासा शांत करायचा प्रयत्न करू लागतो. त्याला म्हणतो अरे येईल रे येईल जीवा, एवढा उतावीळ होऊ नकोस तू आणि डोकं शांत ठेवून आपल्याला काम करायचं आहे आणि नंदिनीने मगाशी काय सांगितलं ते लक्षात आहे ना तुझ्या. तर जीवा सुद्धा आता त्याला हो म्हणतो आणि इकडे अजून या दोघींचं भांडण सुरूच असतं. वसू काव्यावरती ओरडते हात सोड माझा, तर काव्या म्हणते नाही सोडणार. तर वसू तिला म्हणते अगं काय तू दादागिरी करतेस का माझ्यावरती? तर काव्या तिला म्हणते हो, आणि जर तुम्ही भाग पाडलं ना तर मी दादागिरी करायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही आणि मुळात ना माझ्या रूमच्या बाहेर उभा राहून माझ्या माझ्या बोलणं ऐकणाऱ्यांच्यावर मी कशी दादागिरी करते ना हे तुम्हाला दाखवून दिलंच पाहिजे. तर नंदिनी आता काव्याला शांत करू लागते. तिला म्हणते अगं काव्या शांत होता बास कर, शब्दानी शब्द वाढत असतो. तर वसू तिला म्हणते अगं हिला दुसरं येतं तरी काय? तर काव्या तिला म्हणते तुम्हाला दुसरं काय येतं, दुसऱ्यांची लग्न मोडणं, त्यांना त्यांच्या लग्नामधून किडनॅप करणं आणि काय काय करता तुम्ही, खून खंडणी दरोडे असं ती बोलत असताना वसू मात्र जामच भडकते आणि तिला म्हणते काव्या गप्प बसा. तर तेव्हा नंदिनी परत त्या दोघींच्या मध्ये पडते आणि काव्याला म्हणते अगं काव्या तू तरी आई शांत बस ना प्लीज असं त्या तिघींचं इकडे चालू असतं. तर हॉस्पिटलमध्ये बघा सँडीला दीपकचे शब्द आठवत असतात. तो त्याला म्हणालेला असतो की तू इथून तडीपार हो नाही तर तुला बाबा म्हणायला तुझं बाळ सुद्धा राहणार नाही, लक्षात ठेव. तर आता त्या दीपकचं बोलणं आठवल्यानंतर सँडी मात्र चांगलाच घाबरतो आणि चक्क तो आपल्या मोबाईलमधलं सिम कार्डच काढून आपल्या हातामध्ये घेतो आणि तो ते म्हणतो की आता हे सिम कार्डच तोडून फेकून देतो, म्हणजे हा दीपक ना माझ्यापर्यंत पोहोचूच शकणार नाही असं म्हणून तो ते सिम कार्ड फेकून टाकतो, तोडून मोडून टाकून टाकतो. आणि आता याच्यामुळे मात्र भरपूर मोठा घोळ होणार आहे असं दिसतंय. तर आता नेमकं इकडे तेव्हा जीवाला मोरे इन्स्पेक्टरचा फोन येतो आणि तेव्हा जीवा लगेचच सुटकेचा श्वास सोडतो आणि थोडंसं थांबून मोरेचा फोन उचलतो आणि लगेचच त्याला विचारतो अरे सापडला का त्या दीपकच्या साथीदाराचा ऍड्रेस? आणि आता तो मोरे इन्स्पेक्टर तिकडून जीवाला काहीतरी सांगतो आणि इकडे जीवा मात्र धक्क्यातच जातो आणि फोन ठेवून म्हणतो अरे तेव्हा पार्थ त्याला विचारतो काय झालं जीवा? तर तेव्हा जीवा एकदमच अपसेट होतो आणि म्हणतो अरे शेट काय अरे याला काय अर्थ आहे यार. तर पार्थ त्याला म्हणतो अरे झालं काय ते तर सांगशील. तर जीवा सांगतो अरे त्या साथीदाराचा फोन अचानक डिस्कनेक्ट झालेला आहे. तर पार्थ विचारतो अरे डिस्कनेक्ट झाला म्हणजे काय, मोरे काय बोला? तर जीवा सांगतो अरे मोरे तेच सांगत होता एटी पर्सेंट काम झालेलं होतं पण अचानकपणे ना त्याचा फोन डिस्कनेक्ट झाला, याचा अर्थ एकतर त्यांनी कार्ड तोडलं असेल किंवा फोन डिस्ट्रॉय केला असेल आणि तो मला म्हणाला काही जर कळालं ना तर तुला कळवतो. अरे यार आता हा शेवटचा होप होता साथीदार आपल्याला आणि आता नंदिनी निर्दोष आहे हे कसं सिद्ध करणार आहे मी असं त्या दोघांचं बोलणं सुरू असतं. तर इकडे बाहेर सुद्धा अजून काव्या आणि वसू भांडतच असतात. काव्या वसूला म्हणत असते एक पुरावा फक्त मिळू दे आत्याबाई असं त्यांचं बोलणं ऐकल्यानंतर पार्थ म्हणतो अरे बापरे या दोघींचा अजून सुरूच आहे असं म्हणून ते आता दोघे सुद्धा बाहेर येतात. तर वसू काव्याला म्हणते जा ग अतिशानी म्हणे पुरावा मिळवून दाखवते. तर काव्या तिला म्हणते अजून आणखीन काय काय करू शकते ना हे आजच मला दाखवायला लावू नका वसू आत्याबाई. तर वसू तिला म्हणते धमकी मला धमकी देतेस तू असं त्या दोघी भांडत असताना आता हे दोघे बाहेर येतात. तर जीवा त्या दोघींच्या वरती ओरडतो म्हणतो बास करा बास करा काय चाललंय हे तुमचं? तर वसू जीवाला म्हणते अरे हिला समजाव भांडते नुसती सतत असं म्हणून ती आता तिथून सटकते. तर आता नंदिनी एकदम शांतपणे जीवाला विचारते जीवा काय झालं, झालं का तुमचं बोलणं?
तर जीवा सांगतो हो झालं आणि त्याच्या साथीदाराने त्याचं कार्ड मोबाईल दोन्ही सुद्धा डिस्ट्रॉय केलंय असं त्यांना सांगितल्यानंतर या दोघींना सुद्धा धक्का बसतो. तर जीवा म्हणतो अगं शेवटची संधी होती आपल्याला त्याच्यापर्यंत पोहोचण्याची, ती सुद्धा गेली. आणि आता जीवा हे सर्व काही सांगत असताना इकडे वसू मात्र जिन्यातच उभारलेली असते आणि त्या चौघांचं बोलणं ती ऐकते आणि जीवाचं बोलणं ऐकल्यानंतर मात्र वसू जामच खुश होते आणि तिची भीती मात्र सगळी काही पळून जाते आणि ती मनातल्या मनात म्हणते चला देवाने तर माझी साथ दिली. आणि आता त्या साथीदाराने सिम कार्ड तोडले म्हटल्यानंतर त्याचा सापडण्याचा तर प्रश्नच येत नाही. आणि इकडे मात्र हे चौघे सुद्धा टेन्शनमध्ये आलेले असतात. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत वसू नंदिनीला म्हणत असते त्या दिवशी आरती घेण्यासाठी सगळेजण तुझ्यासमोर हात जोडून उभे होते आणि आज काय झालं, आज एकटीच आहेस तू, असं ती नंदिनीला म्हणत असते. कारण आता आरतीसाठी फक्त नंदिनी एकटीच उभी असते. तर दुसरीकडे पार्थ काव्याला म्हणतो त्या दिवशी ना त्या दीपकच्या साथीदाराला जीवा आणि नंदिनीने दोघांनीच बघितलेलं आहे, आपण तर त्याला बघितलेलंच नाही. तर आता दुसरीकडे सँडी आणि रेखाताई मात्र खूप घाबरलेले असतात. तर तेव्हा रेखाताई अखेर नंदिनीला फोन लावते आणि तिला रडत रडत सांगू लागते अगं नंदिनी माझ्या भावाला बाळ झालेला आहे आणि ते जन्मताच काचेच्या पेटीत आहे. तर तेव्हा नंदिनी सुद्धा लगेचच रेखाताईला म्हणते बरं ठीक आहे तुम्ही मला सांगा आता तुम्ही कुठे आहात, मी लगेचच तिथे येते. आणि त्यानंतर ते सर्व काही ती जीवाला सुद्धा सांगते. आणि मित्रांनो आता बहुतेक ती जीवाला घेऊन डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये पोहोचणार आणि तिथे पोहोचल्या पोहोचल्या ती सँडीला सुद्धा बघणार आणि लगेचच त्या सँडीचा पडदा सुद्धा फाश होणार. तर बघूयात उद्याच्या भागामध्ये आता जीवा आणि नंदिनी रेखाताईच्या माध्यमातून सँडीपर्यंत पोहोचतात का. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.